नमस्कार, आपलं सगळ्यांचं स्वागत आहे Hema's Homemade recipesमध्ये. उन्हाळा आला की आपण सगळेच वेगवेगळ्या प्रकाराचे वाळवणाचे पदार्थ करतो, तर आज आपण त्याच्यातलाच एक पदार्थ बघणार आहोत. एकदम सोप्या पद्धतीने मिश्र डाळीचे सांडगे म्हणजेच वडे कसे करायचे ते बघूया. ह्याच्यासाठी आपल्याला चण्याची डाळ लागणार आहे, म्हणजेच हरभऱ्याची डाळ. ह्या वाटीने मी दोन वाटी चण्याची डाळ घेतली आहे. डाळीला आपल्याला चाळणीने चांगलं चाळून घ्यायचं आहे आणि निवडून पण घ्यायची आहे. त्याच्यामध्ये खडा किंवा कचरा असेल तर तो काढून टाकायचा आहे आणि डाळ स्वच्छ करून घ्यायची आहे. आता त्याच वाटीने मी एक वाटी मुगाची डाळ घेतली आहे, ती पण आपल्याला चांगली स्वच्छ करून घ्यायची आहे. आणि पाव वाटी मी उडदाची डाळ घेतली आहे, तुम्ही अर्धी वाटी घेतली तरी पण चालते. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर एखादी डाळ वाढवायची असेल तरी पण चालते किंवा मग एखादी स्किप केली तरी पण चालेल. तुमच्याकडे मुगाची डाळ असेल ती पण टाकली तरी पण चालेल. आता आपल्याला हे सगळ्या डाळी एकत्र करून धुवून घ्यायचे स्वच्छ. तीन ते चार पाण्याने ह्याला चांगलं धुवून घ्यायचे. ह्याच्यावर जर पावडर लावली असेल तर ती पण चांगलीपैकी धुवून घ्यायची आहे. डाळ आपली स्वच्छ धुवून झाली आहे. ह्याच्यामध्ये भरपूर पाणी टाकायचं आहे आणि झाकून ह्याला रात्रभर भिजत ठेवायचं आहे किंवा मग सात ते आठ तास चांगलं भिजवून घ्यायचे. रात्रभर भिजवलेली डाळ आपली छानपैकी भिजली आहे. आणि जर डाळ न भिजवता करायचं असेल तर डायरेक्ट गिरणीमधून दळून आणायचं आहे. आता ही आपली डाळ चांगली भिजली आहे. आपण ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने ह्याला एकदा धुवून घ्यायचं आहे. ही डाळ मी चांगली स्वच्छ धुवून घेतली आहे आणि ह्याच्यातलं सगळं पाणी काढून टाकलं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये आता आपण ही सगळी डाळ बारीक करून घेऊया. एकदम बारीक नाही करायची आपल्याला, थोडीशी जाडसर ठेवायची आहे. आणि डाळ न भिजवता करायचं असेल तर गिरणीमधून आणताना थोडीशी जाडसर असे रवाळ पीठ करून आणायचं आहे डाळीचं. ह्याच्यामध्ये आपल्याला दोन चमचे जिरे टाकायचे आहेत किंवा मग जिरेची पावडर टाकली तरी पण चालते. अशा प्रकारे आपल्याला डाळ थोडीशी जाडसर दळून घ्यायची आहे, म्हणजे आपले सांडगे एकदम छान होतात, कडक होत नाही आणि शिजवताना पण पटकन शिजतात. अशा प्रकारे आपल्याला सगळी डाळ पाणी न टाकता बारीक करून घ्यायची आहे, म्हणजेच थोडीशी जाडसर बारीक करायची आहे. आता ह्याच्यामध्ये आपण चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. मी ह्याच्यामध्ये दीड चमचा मीठ टाकलेले आहे. जर गरज पडली तर एकदा चव बघून मग परत मीठ टाकायचं आहे. एक ते सव्वा चमचा ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकायचे किंवा मग आपल्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता. चमच्याने आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. सगळं एकत्र करून घ्यायचे, म्हणजे तिखट मीठ सगळीकडे व्यवस्थित लागतं.
एका वाटी.
मध्ये मी तेल घेतलेले, आपलं खायचंच तेल घ्यायचे आणि अशा प्रकारे हाताला लावून घ्यायचे. आणि ही सगळी डाळ आता आपण हातानेच मिक्स करूया.
हाताने मिक्स करताना आपल्या हाताची आग होऊ नये म्हणून आपण असं तेल लावायचं आहे. सांडगे घालायच्या आधी एकदा चव बघून घ्यायची आहे. जर तिखट मीठ काही कमी वाटलं तर ह्या स्टेजला टाकून घ्यायचं. आणि जर तुम्हाला ह्याच्यामध्ये धन्याची पावडर टाकायची असेल तर तुम्ही ती पण टाकू शकता. मी हे सांडगे तुम्हाला ताटामध्येच घालून दाखवते. तर अशा प्रकारे आपल्याला एक गोळा घ्यायचा आहे पिठाचा आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे चार बोटांमध्ये पीठ घ्यायचे आणि अंगठ्याने त्याला असं तोडत जायचे, म्हणजे आपले छानपैकी सांडगे तयार होतात. मीडियम साईजचे असे हे सांडगे पाडून घ्यायचे आणि तीन ते चार दिवस ह्याला छानपैकी कडक उन्हामध्ये वाळून घ्यायचे. ह्याच्यामधला ओलसरपणा पूर्ण जाईपर्यंत ह्याला वाळून घ्यायचे. अशा प्रकारे आपले हे सांडगे घालून तयार झालेत. तुम्ही जर जास्त क्वांटिटीमध्ये बनवणार असेल तर एखाद्या सुती कपड्यावर पण हे घालून घेऊ शकता. उन्हाळ्यामध्ये जास्त भाज्या नसतात आणि आपल्याला भाज्या पण खावाशा वाटत नाही, त्यावेळेस मग हे सांडग्याची आमटी एकदम छान लागते. अशा प्रकारे मी हे उन्हामध्ये वाळत घातले. सांडग्याच्या आमटीची रेसिपी मी आधीच आपल्या चॅनलवर अपलोड केली आहे, तुम्ही ती बघू शकता किंवा मग डिस्क्रिप्शनमध्ये त्याचा लिंक पण देते, तिथे जाऊन तुम्ही बघू शकता. आजचा आपला हा वाळवणाचा पदार्थ तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला पण अजून सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. परत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.